आर्किटेक्ट्स इंजिनिअर्स अँड सर्वेयर्स असोसिएशन पुणे तर्फे शिक्षक दिन आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिनाचे एकत्रित औचित्य साधत सन्मान सोहळा सोमवार तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नानावटी कॉलेज या समारंभात कर्वेनगर आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील चार मान्यवरांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले ज्येष्ठ आर्किटेक्ट गिरीश जोशी आर्किटेक्ट प्रशांत देशमुख आर्किटेक्ट सुरेश श्रीधर आठवले आणि अभियंता सुभाष देशपांडे दे यांना या वर्षीचा एईएसए गौरव प्रदान करण्यात आला शिक्षण डिझाईन आणि व्यावसायिक प्रॅक्टिस क्षेत्रातील यांच्या योगदानाने असंख्य विद्यार्थ्यांना आणि व्यावसायिकांना दिशा दिली असून पुणे आणि महाराष्ट्राच्या वास्तुकला क्षेत्राला मोठा ठेवा मिळाला आहे कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे आर्किटेक्ट गिरीश जोशी यांच्या नाईन हाऊसिस या नव्या पुस्तकाचे प्रकाशन या सोहळ्यातच करण्यात आले हे पुस्तक पुरस्कार प्राप्त मान्यवर आणि एईएसए कार्यकारिणी सदस्यांच्या हस्ते यांच्या उपस्थितीत प्रकाशित झाले एईएसए चे अध्यक्ष राजीव राजे चेअरमन महेश बांगड आणि कार्यकारिणी सदस्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले उपाध्यक्ष संजय तासगावकर यांनी आभार मानले दिवाकर निमकर पराग लकडे विकास भंडारी जयंत इनामदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी संस्थेच्या वतीने शिक्षण डिझाईन आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यकर्त्यांचा गौरव करण्याची परंपरा कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला समाजातील गुरु आणि मार्गदर्शक यांच्या योगदानाचे स्मरण करत त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याचा हा उपक्रम असल्याचे आयोजकांनी सांगितले एकोणीसशे सत्तर पासून कार्यरत असलेल्या एईएसए संस्थेने शिक्षक दिन आर्किटेक्ट दिन आणि अभियंता दिन एकत्र साजरे करण्याची परंपरा सुरू केली असून या वर्षीचा सोहळा या उपक्रमाचे तिसरे यशस्वी वर्ष ठरले जास्त आनंद शिक्षण क्षेत्रात असल्यामुळे मला थोडीफार त्याची माहिती होती शिक्षण हे किती महत्वाचं आहे प्रत्यक्षात व्यवसाय करायला लागल्यावर लक्षात तर काय आहे माझा वीसेक वर्षात अमेरिकेचा अनुभव आणि इतका अनुभव गेला वीस वर्षातला याच्यात जमीन असण्याचा फरक आहे इथे इमारत बांधण्यासाठी साधं एक कागद चित्र काढून दिलं तर परमिशन मिळते पण पर त्याच्या बिल्डिंगची काय म्हणायचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी ज्याला म्हणतात त्याच्याबद्दल कॉर्पोरेशन जबाबदार नाही कारण कॉर्पोरेशनकडे कर तशी ड्रॉइंग सबमिट केली नाही अमेरिकेमध्ये इमारतीची सगळी ड्रॉइंग परमिशन घेण्यासाठी सबमिट करायला लागतं त्याशिवाय परमिशन आपल्याकडे अपंगांचा कायदा अनेक वर्षापूर्वी पास झाला आहे पण आपल्याकडे इमारतीमध्ये अपंगांना जायला सोय नाही कॉलेजेस आहेत एवढ्या सगळ्या आर्किटेक्ट नोकऱ्या आहेत का चांगल्यापैकी त्यामुळे मी अवॉर्ड वगैरे सगळं ठीक आहे प्रत्यक्षाची वस्तुस्थिती हे फार केव आज संध्याकाळी एसातर्फे जो काही माझा सत्कार करण्यात आला बेस्ट टीचर्स डे किंवा बेस्ट टीचर्स म्हणून टीचर डेच्या निमित्ताने त्याबद्दल मी खरोखर एसाचा आभार मानतो जवळजवळ गेली चाळीस वर्ष मी एक शिक्षक या नात्याने पुणे युनिव्हर्सिटीमध्ये आणि आता जे काही प्रायव्हेट युनिव्हर्सिटी झाल्या आहेत त्यामध्ये पण काम करतो आहे आणि केवळ आर्किटेक्चरल एज्युकेशनमध्येच काम करतो आहे असं नाही तर मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटमध्ये पण काम करतो आहे आणि याचं कारण एकच आहे की माझी प्रॅक्टिस करता करता काही लोकांच्या प्रेरणेनी इथे सगळ्या इन्स्टिट्यूट्सना विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं बदलत्या या क्षेत्राचे काहीतरी अपडेट्स मिळावे या उद्देशाने माझ्या बिझी शेड्यूलमधून मी काही वेळ निरनिवळ्या कॉलेजेसमध्ये जवळजवळ सगळ्याच पुण्यातल्या कॉलेजेसवरती मी ॲडवायझर आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं होणार नाही एसांनी मला आज जे अवॉर्ड दिले त्याबद्दल खरंच त्यांचं कौतुक कारण मी ज्या क्षेत्रात काम करतो ते अत्यंत दुर्लक्षित पण अत्यंत महत्वाचं क्षेत्र आहे ते म्हणजे प्लंबिंग तर लोकांना चांगलं प्लम्बिंग शिकवावं लागतं याचं कारण प्लंबिंग आणि आपली तब्येत हेल्थ या दोन्हीचा अगदी जवळचा संबंध आहे चांगलं प्लंबिंग असेल तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि आता नवीन ज्या हायराईज बिल्डिंग होत आहेत कॉम्प्लेक्स बिल्डिंग होत आहेत त्यातलं प्लंबिंग त्याहून महत्वाचं होतं कारण त्यात एक चूक झाली तर शेकडो लोक त्यांनी परिणाम होतो शेकडो लोकांवर हो। त्यामुळे चांगलं प्लंबिंग लोकांपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे सुदैवाने आपल्याकडे चांगले प्लंबिंग कोर्स आहेत कोर्स अँड स्टँडर्ड्स तर त्याच्यावर आधारित प्लंबिंग शिक्षण हे भारतभर न्याचं काम मी आणि माझं असोसिएशन इंडियन प्लम्बिंग असोसिएशन आम्ही करत असतो येसातर्फे जो मान मिळाला त्याच्यासाठी मी खूप आनंदीच आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला मी आर्किटेक्चर जॉईन केलं आज पन्नास वर्ष झाली आणि मी आज माझी आई दयाबा माझे गुरु बालकृष्ण जोशी आर्किटेक्ट गुरु आणि माझे इंजिनियर गुरु विष्णू जोशी यांना नमस्कार करतो त्याच्यामुळेच मी इथपर्यंत पोचू शकलो आणि माझा एकच मेसेज आहे की श्रद्धा सबुरी आणि साधना या जी तीन गोष्टी आहे ते जर आपण करत राहिलो आयुष्यभर तर नक्कीच चांगलं काम आपण करू शकतो